गुड मॉर्निंग. आणि सकाळचे वाजलेत आता नऊ आणि आज आम्ही चाललो विरारला आणि आम्ही काही कामाच्या निमित्ताने जाणार आहोत. आणि दिदू हाय बोल, हाय बेटा, हाय बोल, हाय हाय बोल. आणि पटापट आम्ही आवरून घेतलेलं आहे आणि आता आपण भाव वाट बघतोय ती आपल्या भाऊजीची आणि थोड्या वेळाने आता ती येतील रिक्षा घेऊन आणि आपण विरारला जाणार आहोत. आणि आम्ही दोघं रेडी झालेलो आहोत आणि अजून दोघे जण रेडी होण्यासाठी बाकी आहेत. आणि बघा ही आता रेडी होईल. अरे बेटा, आणि ही रेडी होईल का आम्ही निघू. आणि आम्ही तयारी झालेली आहे आणि फक्त इकडे एक दुसरी आहे ती रेडी होण्यासाठी बाकी आहे. त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत विरारला आणि आपलं क जे सामान आहे ते आणण्यासाठी आपण जाणार आहोत आणि तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया आणि पुढं फायनली आपण तयारी करून रेडी झालेलो आहोत. आणि अजून परत आपले जे भाऊजी आहेत रिक्षावाले ते अजून आलेले नाही, तर आम्ही वाट बघतोय इथं बसून बसून त्याची कंटाळा आला आहे वाट बघून बघून. आणि हाय बेटा बोल. आणि आमची कार्टी हाय बोलते. तर आपण पूर्णपणे रेडी झालेलो आहोत आणि वाट बघतोय ती आपल्या रिक्षाची. आणि फोन केला होता येतो आपण, अजून आला नाही. आणि इकडे बघा मास्क लावून रेडी, कोरोनामध्ये ही सुद्धा रेडी झालेले आहेत. आणि आता आपण निघणार आहोत विरारला कामानिमित्ताने. गाईज आपण एक रिक्षा आलेली आहे आणि आता आपण निघालेलो आहोत विरारला. आणि आपण कोणत्या कामासाठी निघालो ते तुम्हाला लास्टला अचीव करा, मी सांगणार नाही कारण की नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फायनली आपण निघालेलो आहोत आणि विरारला आता आपण निघालेलो आहोत. रिक्षा आलेली आहे आणि आता आपण निघणार आहोत. चला आणि शाळेत निघू. तर मित्रांनो आता हा गाव आहे आमचा आणि या गावातून आपण निघालेलो आहोत. आणि रस्ता बघा किती छान आहे, असा रस्ता आहे.
आणि आपण फायनली मस्ताना पोहोचलेलो आणि इथून आपण हायवे हायवे पकडलेला आहे. आता हायवे हायवेवरून आपण निघणार आहोत आणि हायवे आलेला आहे. हे बघा, इंटरेस्टिंग हायवे आता आलेला आहे आणि याच्यानंतर आपण हायवे पकडतोय आणि इकडून आपण आता हायवे पकडलेला आहे आणि या रूटने आपण जाणार आहोत विरार. आणि हा बघा, आणि या पद्धतीने आता आपण हायवे पकडलेला आहे आणि आता आपण निघणार आहोत. आणि रस्त्याचे काम चालू आहे इकडे बघू शकता तुम्ही. आणि त्या कारणाने मुळे आपल्याला येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे, कारण की ट्रॅफिक पण भरपूर होत असते सकाळ आणि संध्याकाळ. पण आपण ज्या ट्रॅफिकच्या वेळेस निघाला नाही आणि तो टोटली इकडं काम चालू आहे त्या रस्त्याचे, हे बघा इकडं बघू शकता. आणि इकडं तुम्ही बघू शकता रस्त्याचे काम चालू असतात असल्या कारणाने आपले जे दुसऱ्या बाजूने रस्ता आहे, एका ब्रिजवरती दोन रोड चालू केलेले आहेत त्यांनी. आणि आता आपण बघा ट्रॅफिक हळूहळू, कारण की जास्त हेवी गाडी चालतात त्या कारणाने आपण स्लो चालावं लागतं, त्यासाठी आपण हे बघा पुढं पण हळूहळू, कारण की एका रूटनेच आपण चालू शकतो. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या रस्त्याचे काम चालू असल्या कारणाने आपण प्रवाशांचे पूर्ण आणि ड्रायव्हर लोकांचे पूर्णपणे हाल आहेत आणि येण्या जाण्यासाठी इतके अवघड आणि बेकार परिस्थिती आहे.
फायनली गाईज, आपण सी एन जी भरून घे घेणार आहोत आणि आपली फायनल सी एन जी भरण्याची गाडी लागलेली आहे आणि आपण भरूनसुद्धा घेत.
आणि फायनली आता आपण विरारला ज- पोहोचण्यासाठी आपल्याला दहा पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, दहा किलोमीटर अंतर आपलं आहे. आणि आता फायनली आपण समजा पोहोचलेलोच आहे. आणि बघा आता आपण घाट सोडलेला आहे आणि आता फायनली आपण विरारला पोहोचलो. आता याच्यानंतर आपल्याला लागणार आहे टोल नाका. टोल नाकासुद्धा आपण तुम्हाला दाखवून देतो. आणि रस्ता बरोबर नसल्या कारणाने बऱ्याचशे गाडीचे हे टायर पंक्चर होत आहेत, कारण की फायनली आपण दोन तासाची रनिंग करून आपण टोल नाकापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि इथून आपल्याला अर्धा एक किलोमीटर बाकी राहिलेला आहे आणि फायनली आपण टोल नाका आलेलो आहोत. कारण हा विरारला जाण्यासाठी टोल नाका लागतोय, आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि बघितले तर इकडे साईडला फॉरेस्ट मॅडम होती उभी, ती बघत होती काय करायला लागलं. आणि फायनली आपण हा टोल नाका प्लाझा तुम्हाला दिसत असेल लिहिलेला आहे तिथं. आणि फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे टोल नाक्यावरती. आता इथून आपल्याला मिनिमम दोन एक दोन किलोमीटर आहे पोहोचेल. आणि फायनली आपण आता टोल नाका क्रॉस करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता हा आहे खानिवडे टोल नाका याला बोलतात. आणि इथे गाड्यासुद्धा चेकिंग होतात, बाईक, फोर व्हीलर. तर विना विना हेल्मेट विरारला येऊ नका, कारण की विना हेल्मेट शंभर टक्के त्याच्याला कारवाई केली जाईल. आणि विना हेल्मेट विनाकारण त्याचा परिणाम तुमच्या डोक्यावरती बसेल आणि तुमच्या खिशाला कैची मारण्याचा मारता येईल. आणि बघा इकडे बघा कोण थांबलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं आपण टोल प्लाझा क्रॉस केलेला आहे फायनली आपण. हा बघा, आणि इकडे बघू शकता तुम्ही. आणि इकडे मामू लोक सुद्धा आहेत, मामू लोक उभे आहेत आणि सर्व पब्लिक. फायनली इकडं याला साईडला केलेला आहे, याला इशारा दिलेला आहे वाटतं. आणि त्याला आता त्याचे कागदपत्र विचारण्यात येणार आहेत आणि आपण टोल नाका क्रॉस केलेला आहे. आता तुम्हाला मी दाखवतो खानिवड्याचा समुद्र, ज्या ठिकाणी थोडासा लाभलेला आहे दोन्ही बाजूने, एका बाजूने गोडा पाणी आहे आणि दुसऱ्या बाजूने खारा पाणी आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवणार आहे. एका बाजूने खारा पाणी आहे, एका बाजूने गोडं पाणी आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि हे खानिवडे गाव गावाच्या इथे लाभलेलं आहे. तर तुम्हाला चला आम्ही दाखवतो. हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर तुम्हाला दाखवून देतो. का एका बाजूने गोडं पाणी, एका बाजूने खारं पाणी. आणि तुम्हाला दाखवतोय या बाजूने बघा, तिकडे साईडला तुम्हाला दिसत थोडंसं दिसत असेल.
आणि फायनली आपण आलो आणि तुम्हाला दाखवतो गोडं पाणी. आपण पिण्यासाठी वगैरे वापरतो ते पाणी इकडं इकडनं लाभलेलं आहे. आणि इकडनं लाभलेला आहे तो खारा पाणी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खारं पाणी, गोडं पाणी हा दोन्ही बाजूने लाभलेला आहे. आणि हा खानिगडा खानिवडे गावामध्ये इथे लाभला. आणि आता फायनली आपण विरार फाट्याच्या आसपास पोहोचलेलो आहोत.
मित्रांनो, फायनली आपण ज्या ठिकाणी येणार आहोत त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि बँकेत आपण पोहोचलेलो आहोत. आणि कोणत्या कामासाठी आपण आलो आहोत आणि ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपले दिवस हे थोडेसे बदललेले आहेत आणि खुशीचे दिवस आले आहेत. आणि बघा, मिसेस माझी उभी आहे रांगेमध्ये आणि ती तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. बघा, आता तुम्हाला अचीव करायला भेटेल. आणि हे बघा काय घेऊन.